आजची रेसिपी एकदम खास होणार आहे. तर आज आपण बनवणार आहोत एकदम वेगळ्या पद्धतीने व्हेज कंटकी म्हणजेच फ्लावरची भजी आज आपल्याला बनवायची आहे. आवाजावरून तुम्ही ओळखलंच असेल किती कुरकुरीत ही भजी झालेली आहे. जे चिकन मटन खात नाही त्यांच्यासाठी तर ही पर्वणीच ठरणार आहे. तर जास्त वेळ न घेता आपण रेसिपीला सुरुवात करूया एकदम कमी साहित्यामध्ये. नमस्कार, मी प्रिया, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर चला जास्त वेळ न घेता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे अर्धा किलो फ्लावर घेतलेली आहे आणि फ्लावर एकदम स्वच्छ आहे बरं काही, छान व्यवस्थित बघून घेतलेली आहे. यामध्ये किडे वगैरे काही नाही, तरीसुद्धा आपल्याला ही छान व्यवस्थित नीट बघूनच घ्यायची आहे. तर याची आता आपल्याला अशी हे तोडून घ्यायची आणि चेक करून घ्यायची याच्यामध्ये आळ्या वगैरे आहे किंवा नाही ते. तर या पद्धतीने चांगलं आपल्याला हे चेक करून घ्यायचं आहे आणि हे चाकूने आपल्याला छान असं हे व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे आणि सर्व बाजूने चेक करायचं आहे यामध्ये कीड वगैरे आहे किंवा नाही. तर कीड वगैरे काही नाही या फ्लावरमध्ये, तरीसुद्धा आपण एकदा हे चेक करून घेऊया. तर फ्लावर आपली कट करून झालेली आहे आणि यामध्ये आळ्या वगैरे काहीसुद्धा निघालेलं नाही. तर ह्या पद्धतीने मी सर्वही कट करून घेतलेली आहे, छोटे छोटे पीसेस करून घेतलेले आहे, छोटे किंवा थोडेफार मोठेसुद्धा केलेले आहे. छोटे मोठे असे आपले पीसेस इथे कट करून झालेले आहेत. गॅसवर कढईमध्ये पाणी गरम होण्यासाठी मी आधीच ठेवलेलं होतं. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर यामध्ये छोटा चमचा आपल्याला हळद टाकायची आहे. त्यानंतर मोठा चमचा आपल्याला मीठ टाकायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचे आहे फ्लावर. तर इथे सर्व फ्लावर आपल्याला टाकून घ्यायची आहे. सर्व फ्लावर आपण या पाण्यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता चांगले चमच्यानं आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि 5 मिनटं मोठ्या आचेवर आपल्याला ही फ्लावर चांगली उकडून घ्यायची आहे. तर 5 मिनिटानंतर आपण बघूया. 5 मिनिट झालेली आहे. आता आपल्याला हे फ्लावर पाण्यातून बाहेर काढून घ्यायचे आहे आणि एका चाळणीमध्ये आपल्याला ही टाकून घ्यायची आहे. तर पाण्यातून फ्लावर काढून चाळणीमध्ये आपण टाकून घेऊया. तर सर्व फ्लावर मी या चाळणीमध्ये टाकून घेते, म्हणजे यामधलं सर्व पाणी निथळून जाईल. तर बघू शकता फ्लावर आपली छान अशी मस्त थंड झालेली आहे आणि 5 मिनिटंच आपल्याला ही पाण्यामध्ये शिजून घ्यायची आहे. यापेक्षा जास्त आपल्याला ही पाण्यामध्ये ठेवायची नाही. तर 5 मिनिटानंतर बघू शकता तुम्ही छान इथे फ्लावर आपली ही शिजलेली आहे. तर आता आपल्याला फ्लावर ठेवायची आहे साईडला आणि आता आपल्याला याचा मसाला बनवायचा आहे. तर चला आपण फ्लावर साईडला ठेवून घेऊया आणि याचा मसाला बनवायला सुरुवात करूया. तर इथे छोट्याशा टोपल्यामध्ये मी 8 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. तर हे जवळच्या किराणा स्टोअरमध्ये उपलब्ध आहे आणि किलोच्या प्रमाणातसुद्धा भेटतं आणि याचे पॅकेटसुद्धा असतात छोटे छोटे, ते सुद्धा भेटतं. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे धने पावडर 1 चमचा. तर बघू शकता 1 चमचा धने पावडर, त्यानंतर 1 चमचा लाल तिखट. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर किचन किंग मसाला टाकलेला 1 चमचा, गरम गरम मसालासुद्धा 1 चमचा घ्यायचा आहे. त्यानंतर काश्मीरी मिरची पावडरसुद्धा 1 चमचा घेतलेली आहे मी.
त्यानंतर इथे कसुरी मेथीसुद्धा मी 1 चमचा घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे जिरे पावडर अर्धा चमचा. त्यानंतर आपल्याला टाकायचे 1 चमचाभर अद्रक लसूणची पेस्ट. त्यानंतर इथे चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर मिठाचं प्रमाण आणि तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. आता आपल्याला चमच्याने चांगलं सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. पूर्ण मसाला आपला हा एकजीव करून घ्यायचा आहे. तर इथे पूर्ण मसाला मी एकजीव करून घेते. तर आता आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, एकदा जास्त पाणी यामध्ये आपल्याला टाकायचं नाही. अगदी थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. जास्त घट्ट किंवा जास्त पातळ आपल्याला बॅटर बनवायचं नाही, तर थोडं थोडं पाणी टाकूनच आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवर चिकट असल्यामुळे थोडंसं जड जातं फिरवायला. बघू शकता तुम्ही, खूप चिकट असतं कॉर्नफ्लॉवर. नंतर एकदा थोडंसं पाणी टाकलं की आणखीन सोपं जातं. तर बघू शकता तुम्ही, जास्त यामध्ये पाणी मी ॲड केलेलं नाही आणि आता आपल्याला यामध्ये आणखीन जास्त पाणी अजिबात टाकायचं नाही. तर बघू शकता, ह्या पद्धतीनं आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर इथे आपलं बॅटर बनवून झालेलं आहे. आता यामध्ये टाकायचे आपल्याला फ्लावरचे पीस. एकीकडे मी तेलसुद्धा गरम होण्यासाठी गॅसवर ठेवलेलं आहे. तर तेल चांगलं कडकडीतच गरम करून घ्यायचं आहे. तर मग आता आपण कंटकी बनवायला सुरुवात करूया. तर तेल चांगलं कडकडीतच तापू द्यायचं आहे, जास्त कोमट ठेवायचं नाही, एकदम कडकडीत तेल ठेवायचं आहे. आणि यामध्ये जेवढे फ्लावरचे पीसेस बसेल तेवढे आपल्याला टाकायचे आहे. तर इथे छोट्या कढईचा मी वापर केलेला आहे. तुमच्याकडे मोठी कढई असेल तर तुम्ही मोठ्या कढईचा वापर करा. माझ्याकडे मोठ्या कढई आहे, परंतु मला छोटी कढईमध्ये म्हणजे कमी तेल बसेल एवढंच मी यामध्ये टाकलेलं आहे. कारण की जास्त तेल टाकलं का ते तेल फेकण्यामध्ये जातं, परत परत ते तेल वापरूशी वाटत नाही आणि मी परत परत तेल वापरत नाही, फक्त एकदा किंवा दोनदाच तेल वापरत असते. त्यामुळे मी छोटी कढई इथे घेतलेली आहे. आता आपल्याला मोठ्या आचेवरच छान क्रिस्पी कुरकुरीत आपली कंटकी तळून घ्यायची आहे. तर एकदम मी जास्त यामध्ये फ्लावरचे पीसेस टाकले नाही, फक्त 7 ते 8 यामध्ये फ्लावरचे पीसेस टाकून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता किती छान असा फ्लावरला कलर आलेला आहे, म्हणजेच व्हेज कंटकीला मस्त असा खूप सुंदर कलर आलेला आहे. आता आपण हे पलटी करून घेऊया आणि छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. तर मस्त अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे. बाहेर भेटतात अगदी तशीच ही कंटकी होते. कंटकी म्हणा किंवा तुम्ही याला भजीसुद्धा म्हणू शकता. तर खूपच छान आणि खूपच कुरकुरीत ही कंटकी तयार होते. तर आणखी एखादा मिनटं आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता तुम्ही किती छान असा अतिशय सुंदर या कंटकीला आलेला आहे. आता आपल्याला ही पलटी करून घ्यायची. परत मी 1 मिनटं छान हे कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेलं आहे आणि मोठ्या झाऱ्याने आता आपल्याला हे काढून घ्यायचे आहे. तर बघू शकता तुम्ही, अतिशय छान असा कलर ह्या कंटकीला आलेला आहे आणि खूपच कुरकुरीत झालेली आहे. तुम्हाला आवाजसुद्धा येत असेल तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की करून बघा. आता प्लेटमध्ये सुद्धा बघा किती छान आवाज येतो. तर दुसरी बॅचसुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने कुरकुरीत आणि क्रिस्पी तळून घ्यायची आहे. याचासुद्धा तुम्ही आवाज बघू शकता. तर आता शेवटची बॅच आहे ही आणि बघू शकता कॉर्नफ्लोअर आपल्याला बरोबर 8 चमचे इथे लागलेले आहे अर्धा किलो फ्लावरला. आता ही बॅचसुद्धा आपल्याला छान क्रिस्पी आणि कुरकुरीत तळून घ्यायची आहे. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुम्हीसुद्धा ही रेसिपी करून बघा. खूप छान आणि कुरकुरीत ही भजी होतात आणि खाऊन बघा आणि कशी झाली ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर बघू शकता तुम्ही सर्व कंटकी इथे आपली तळून झालेली आहे. तर आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. तर बघू शकता तुम्ही इथे सर्व भजी आपली रेडी झालेली आहे. तुम्ही भजी म्हणा किंवा कंटकीसुद्धा याला म्हणू शकता, व्हेज कंटकी. तर तुम्हाला आजची ही रेसिपी नक्कीच आवडली असेल. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.